नमस्कार मित्रांनो, माझं नाव Nilesh Abhang, मी कल्याणहून बोलतो आहे. मी अनेक आपले मराठी तरुण आहेत, बिझनेसेस करतात आहे आणि बिझनेस करताना सुरुवात आपली कशी असते की गण्या करतो आहे म्हणून सुन्या करणार, त्याचा बिझनेस सक्सेस झाला आहे म्हणून मी सुद्धा हाच बिझनेस करणार, त्याच्या बिझनेसला खूप प्रतिसाद मिळाला म्हणून सुद्धा मीच मी पण हाच बिझनेस करणार. ठीक आहे, सुरुवातीला ही गोष्ट महत्त्वाची आहे. आपल्याला बेसिक अंदाज येतो की बाबा हा कसा करतोय, काय करतोय. पण या पण तुम्हाला जर शंभर टक्के जर तुमचा बिझनेस यशस्वी करायचा असेल तर तुम्ही मार्केटमध्ये फार स्वस्तात बुक बुक्स मिळतात, पुस्तकं, सेल्सची पुस्तकं वाचा, मार्केटिंगची पुस्तकं वाचा, मॅनेजमेंटची पुस्तकं वाचा, ही पुस्तकं पब्लिक रिले रिलेशन्सची पुस्तकं वाचा. ही पुस्तकं वाचली तर तुम्हाला अंदाज येईल की आपण जी काही सर्व्हिस देणार आहे, जो काही माल विकणार आहे तो कसा विकायचा, जे काय प्रॉडक्ट विकणार आहे ते कसं विकायचं, कस्टमर्स कसे हँडल करायचे, पब्लिकशी संपर्क कसा वाढवायचा, या सगळ्या गोष्टी तुम्हाला तिथे शिकायला मिळतील आणि त्यानंतर तुमचा बिझनेस यशस्वी होण्याच्या शक्यता वाढतील. तर मित्रांनो, याचं त्याचं अनुकरण करण्यापेक्षा तुम्ही काय करा की पुस्तकांना शरण जा, पुस्तकं वाचा, इथे भरपूर काही शिकण्यासारखं आहे. Thank you thank you.